पैठण तालुक्यात आडुळ दुर्दैवी घटना, दोन सख्ख्या भावांचा विहिरीत होऊन मृत्यू. Shalivahan Bhumi News सेवा. पैठण तालुक्यातील आडुळ गावात मंगळवारी एक हृदयद्रावक घटनेत दोन सख्ख्या भावांचा विहिरीत होऊन मृत्यू झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. मृत विद्यार्थ्यांचे नाव जय कृष्णा फणसे (वय 10 वर्ष) आणि प्रणव कृष्णा फणसे (वय 6 वर्ष) असून दोघे भाऊ आडुळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अनुक्रमे चौथी आणि पहिलीमध्ये शिकत होते. मंगळवारी दुपारच्या सुमारास आईसोबत शेतामध्ये गेलेल्या जिल्हा परिषद आडुळ शाळेचे जय कृष्णा फणसे (वय 10 वर्ष) आणि प्रणव कृष्णा फणसे (वय 6 वर्ष) या दोन मुलांचा खेळता खेळता शेतातील कठडे नसलेल्या विहिरीत पाय घसरून पडल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी डॉ सिद्धेश्वर भोरे व पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनात पोलीस टीमने व स्थानिकांच्या मदतीने एका मुलाचा मृतदेह विहिरीबाहेर काढला तर दुसऱ्या मुलाचा मृतदेह छत्रपती संभाजीनगर अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीने काढण्यात आला. आडुळ येथील शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन्ही मृतदेहांचे शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रातील सर्वात विश्वासार्ह बातम्यांसाठी Shalivahan Bhumi News YouTube चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडींची माहिती तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.